स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये मी पूजा आज आपण झटपट होणारी एक रेसिपी बनवतोय बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि खायला एकदम भन्नाट बाहेर खूप पाऊस पडतो आहे म्हटलं काहीतरी झटपट होणारे स्नॅक्स रेसिपी बनवूया आणि तेही घरात असणाऱ्या साहित्यामध्ये तरी पहा याचा तुम्ही आवाज ऐकू शकतात किती हे क्रिस्पी बनलेले आणि मस्त याला लेअर पडलेत आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती भारी बनले तुम्हाला एक तोडून दाखवते हे पहा एकदम खमंग खुसखुशीत या वड्या होतात आणि तेही आपण चपातीपासून बनवलेले आहेत तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया लहान मुलांना तर हा स्नॅक्स खूप आवडतो ते लगेच कसा बनवायचा ते पाहूया त्यासाठी आपल्याला चपाती लागणार आहे तर या सकाळच्या चपात्या आहेत तीन चपाती घेतलेत मी आणि नाही खूप मोठ्या होत्या तर मी साईडने थोडंसं कट करून घेतलं जेणेकरून रोल बनवल्यानंतर त्या व्यवस्थित चाणे त्याचे रोल बसायला पाहिजेत तुमच्याकडे छोटे छोटे चपाती असतील तर चालेल आता आपल्याला सगळ्यात अगोदर बेसनपीठ लागणार आहे तर एक वाटी मी बेसनपीठ घेतले त्यामध्ये तीन चमचे तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे पाव चमचा ओवा घेतला आहे तो चोळून टाकायचा आणि आवर्जून याच्यामध्ये ओवा टाका खमंग असा हा नाश्ता तयार होतो तर ओवा चोळून टाकल्यानंतर इथे मी सहा साथ सा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि नवदा लसूण पाकळ्या थोडंसं मीठ टाकून जाडसर ठेचून घेतले ते सर्व टाकून घेऊया तर मसाले घेतले धना पावडर अर्धा चमचा पाव चमचा हळद पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा छोटा लाल मिरची पावडर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया थोडं मिक्स करायचं याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चपातीमध्ये मीठ आहे मी मिरची सुद्धा मीठ टाकलेलं म्हणून आता थोडंसंच मीठ टाकून घेतले थोडं थोडं पाणी टाकूया आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया तर हे मिश्रण आपल्याला पातळ व्हायला नको थोडं थिकच ठेवायचं आहे जेणेकरून ते चपातीवरती व्यवस्थित स्प्रेड व्हायला हवं तर चांगलं हे मिक्स करून घेतले याच्यामध्ये अजिबात गुठळा राहिलेल्या नाही आहेत बेसनचे असं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे तर हे पहा याची थिकनेस अशी हवी आहे आपल्याला तर व्यवस्थित हे बेसनपीठ आपण मिक्स करून घेतले आता चपाती घेतली आहे याच्यावरती आपण व्यवस्थित हे बेसन सर्व लावून घेऊयात सर्व म्हणजे थोडं थोडं लावून घेऊयात जेवढं चपातीवरती एका लागणार आहे तेवढं व्यवस्थित पसरवून लावायचे आणि खूप जाड असा लेअर लावायचा नाही थोडं थोडंच लेअर याच्यावरती पसरवून घ्यायचे आपण अळूच्या पानांना कसं लावतो बेसन सेम तशाच पद्धतीने लावून घ्यायचे आता याचा रोल करून घेऊया तर हलक्या हाताने व्यवस्थित दाबण्याचा रोल करायचे तरी पा अशा पद्धतीने आपण हा रोल बनवून घेतला आहे दुसरेसुद्धा सेम असेच हे रोल बनवून घ्यायचे चाळणीमध्ये ठेवण्यागोदर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि महे रोल त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे तर बाकीचे सुद्धा आपण असेच सेम रोल बनवून घेऊया आणि चाळणीमध्ये ठेवून घेऊया तर सर्व राहिलेले सुद्धा मी दोन्ही रोल सेम अशाच पद्धतीने बनवून घेतले आता आपण हे स्टीम करायला ठेवूया तर पाण्याला चांगले उकळी आले याच्यामध्ये आता हे चाळणी ठेवूया आणि आठ ते नऊ मिनटासाठी हे स्टीम करून घेऊया स्टीम झाल्यानंतर व्यवस्थित थंड करायचे आणि मिडियम गॅसवरच शिजवून घ्यायचे तर व्यवस्थित हे थंड झाले आता चाकूने आपण हे कट करून घेऊया जसं आपण वड्या वगैरे कट करतो सेम तशाच पद्धतीने हे कट करून घेऊया तर खूप जाडेही नको आणि खूप पातळही नको मिडियम असे याचे काप करून घ्यायचेत तर हे पा अशा पद्धतीने याचे आपण वड्या कट करून घेतलेत आणि मस्त याला लेअर पडलेत आणि चांगल्या शिजलेल्या आहेत आता आपण तळून घेऊया कढईमध्ये तेल टाकायचे तेल मिडियम गॅसवर गरम करून घ्यायचे आणि मिडियम गॅसवरच या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात तळण्यासाठी गही करायची नाही किंवा गॅस मोठा करायचा नाही नाहीतर ते बेसन आतमध्ये कच्च तसंच राहील आणि वड्या म्हणाव्या तितक्या खुसखुशीत बनणार नाही त्यासाठी मीडियम गॅसवरतीच खमंग खुसखुशीत होईपर्यंत छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचेत जेवढा वेळ तुम्ही तळण्याला देणार तेवढ्याच ह्या वड्या खमंग खुसखुशीत बनणार आहेत म्हणजे त्या आतपर्यंत चांगल्या तळल्या जातील आणि खायला अप्रतिम लागतील तर अधूनमधून सतत हे हलवून घ्यायचे म्हणजे सर्व बाजूनी चांगले हे भाजले जातील वड्या आणि एकसारखा याला रंगसुद्धा येईल तर हे पहा मस्त भाजून झालेत आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे काढून घेऊया आता हा स्नॅक्स चहासोबत तर अप्रतिम लागतो तुम्ही करून पहा आणि मग सांगा की कसा बनला होता तुम्हालासुद्धा विश्वास बसणार नाही की एवढा भारी हा स्नॅक्स बनतो तर अशा पद्धतीने आपण या वड्या तळवून घेतलेत आणि मस्त ह्या तळल्या गेलेत तर अशाच या वड्या तळून घ्यायच्या म्हणजे खायला खूप चांगल्या लागणार आहेत आणि याला लेअरसुद्धा खूप चांगल्या पडल्यात तर राहिलेल्यासुद्धा सर्व मी अशाच तळवून घेतलेल्या आहेत तर तुम्हाला सांगितलेली टिप लक्षात ठेवा मीडियम गॅसवरती तळा म्हणजे चांगल्या खुशखुशीत बनतील तर सर्व वड्या आपल्या तळलेल्या आहेत तुम्हाला दिसत असेल किती भारी याला रंग आला आहे आणि छान लेअर पडलेले आहेत बघून कोणाला कळणार नाही की आपण हा स्नॅक्स चपातीपासून बनवला आहे तर झटपट आपली इथे क्रिस्पी कुरकुरीत स्नॅक्स रेसिपी तयार आहे कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आणखीन अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या आयकॉनवर सुद्धा क्लिक करा त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील झटपट आपले इथे क्रिस्पी कुरकुरीत चपातीपासून वडी तयार झाली आहे ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत सर्वांना बाय बाय आज आपण दोन साहित्यापासून झटपट होणारा स्नॅक्स बनवतोय तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते हे पहा वरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम मौलुसलुशीत असा हा स्नॅक्स तयार होतो अधींमधून मुलांना काहीतरी खायचं असतं बाहेरचं अनहेल्दी खायला देण्यापेक्षा घरी असं पटकन होणारा स्नॅक्स बनवला तर मुलं आवडीने सुद्धा खातात चला लगेच बनवायला सुरुवात करूया त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते, ते, ते पाहूया तरी ते मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे एक चमचा चिली फ्लेक्स तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतले आहेत या वाटीने सर्व प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला एक बटाट्याचं साल काढून किसून स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे तर बारीक किस्तीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे तर आता लगेचच बनवायला सुरुवात करूया कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं अगदी थोडंसं अर्धी पोळी एवढं तेल टाकायचं फक्त आपल्याला फोडणी द्यायची त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया जिरे तळतळले की त्याच्यामध्ये हिरव्या मिरची टाकून घ्यायचे आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत तर ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे दीड वाटी पाणी घ्यायचे तर एक वाटी रवा होता त्यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी टाकायचे तर एक वाटी पाणी टाकून घेतले आता अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया एक वाटी रव्यासाठी आणि अर्धी वाटी बटाट्याच्या किसासाठी म्हणजे प्रमाण अगदी व्यवस्थित होतं आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊया आता गॅस मोठा करून घ्यायचा म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल चवीनुसार मीठ टाकून घेऊया तर पहा पाण्याला लगेचच उकळी आली आहे आता आपण याच्यामध्ये बटाट्याचा किस करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे त्याच्या अगोदर मी इथे कोथिंबीर टाकून घेतली आहे आता आपण बटाट्याचा किस टाकून घेऊ आणि एक मिनिटभर हा बटाटा शिजवून घेऊया बटाट्याचा किस एकदम बारीक किस्तीने किसून घेतला आहे त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही लगेचच मऊ होतो शिजला जातो किंवा तुम्ही शिजवून घेतलेला बटाटासुद्धा किसून टाकू शकतात पण कोणत्या स्टेजला टाकायचा तो मी पुढे सांगेनच तुम्हाला आता याला एक उकळी आणायची आहे आणि एक मिनिटभर हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे तर पहा याला लगेच चांगले उकळे आलेले आणि बटाटा शिजायला तर अजिबात वेळ लागत नाही आता याच्यामध्ये रवा टाकून घेऊया तर एका हाताने हलवून घ्यायचे आणि एका हाताने रवा थोडा थोडा करून टाकायचा म्हणजे याच्यामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत थोडा थोडा रवा सोडायचा आहे आणि उलटण्याने एक साईडने चांगलं मिक्स करून घ्यायचे आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ तर अगदी याचं परफेक्ट आपण पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे तर सर्व हे मिक्स करायचे आणि पाण्याला उकळे आल्यानंतर लगेच गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे तर हे पहा परफेक्ट पाण्याचं प्रमाण झाले आणि या मिश्रणाचा गोळा सुद्धा बनलेला आहे हे सर्व चांगलं एकजीव झालं की पटकन गॅस बंद करायचं आणि याच्यावरती पाच मिनिट झाकण ठेवायचे तर थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचे पाच मिनिट नाही ठेवलं तरी चालेल अगदी एक दोन मिनिट ठेवायचं म्हणजे काय होतं की रवा चांगला फुलला जातो त्यासाठी हे झाकण ठेवायचे तर हे पहा दोन तीन मिनिटांनी मी झाकण उघडून घेतले आता हे सर्व मिश्रण आपण एका मोठ्या ताटात ताटा ता काढून घेऊया तर पाहू शकतात किती मस्त त्याला वाफ बसली आहे आणि फुलला चांगला रवा बटाटा सुद्धा चांगला मऊ झाला आहे आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया तर हे मिश्रण मी सर्व ताटामध्ये काढून घेतलं थोडंसं थंड होऊ दिले म्हणजे हाताला सहन होईल असा हा रवा होऊ द्यायचा आहे आता याच्यामध्ये एक छोटा चमचा पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने तेल टाकून घ्यायचे आणि याचा आता गोळा मळून घ्यायचा आहे तर खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे हाताला सहन होईल असं हे मिश्रण झालं की याचानं आपल्याला गोळा करून घ्यायचे तर हाताने दाबून दाबून या मिश्रणाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि सहज बनला जातो त्यामध्ये आपण बटाटा टाकला आहे शिवाय बारीक रवा आहे त्यामुळे याला व्यवस्थित बायंडिंग होते आता तुम्हाला मग अशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे शिजवलेला बटाटासुद्धा टाकू शकतात तर हे रव्याचं मिश्रण असं बनवून घ्यायचं आणि शिजवलेला बटाटा हे मिश्रण मळून घ्यायच्या वेळेस त्याच्यामध्ये खिसून टाकू शकतात तसंसुद्धा चालेल तर हे पहा लगेचच हे मिश्रण व्यवस्थित बनलेलं आहे तर थोडंसं कोमट असतानाच या मिश्रणाचं असं पीठ मळल्यासारखं मिश्रण बनवून घ्यायचे आणि याला आता अजिबात रेस्ट करण्यासाठी ठेवायचं नाही लगेच आपण रवा बाईट्स बनवून घ्यायचे तुम्ही कोणताही याला आकार देऊ शकता जसा तुम्हाला आवडेल तसा तरी इथे मी असा चौकोनी टाईपचा आकार दिलाय तर मस्त हे दिसायलासुद्धा सुरेख दिसतं आणि बनवायलासुद्धा सोपं आहे पटकन हे रवा बाईट्स तयार होतात तर अशा पद्धतीने मी याला चौकोनी आकार देऊन घेतले तुम्ही याचे लांबड गोल सिलेंडर सेपमध्ये रोल बनवू शकतात किंवा गोल रिंग बनवू शकतात किंवा छोटे छोटे गोळे म्हणजे सुद्धा बनवू शकतात जसं तुम्हाला आवडेल तसं त्रेफा हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि याला ना गोल करून घ्यायचं अगोदर नंतर असा चौकोणे आकार देऊन घ्यायचा तर खूप जाडजाड बनवायचे नाही आणि खूप पातळही नाही मिडियम असं बनवायचं म्हणजे तळतानासुद्धा आतपर्यंत ते चांगले तळले जातात अजिबात कच्चे वगैरे राहत नाही तर राहिलेले सुद्धा सर्व आपण रवा बाईट्स असेच बनवून घेऊया तर इथे तुम्हाला मी दोन बनवून दाखवलेत बाकीचे सुद्धा मी असेच सेम बनवून घेतलेत तर इथे अगोदर थोडेसे बनवून घेतलेत आता हे तळून घेऊया आणि राहिलेले परत करून घेऊया तर तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि एक एक करून हे रवा बाईट्स तेलामध्ये सोडून घ्यायचे गे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस मिडियम करायचा आणि मीडियम, मीडियम गॅसवरतीच हे रवा बाईट्स तळून घ्यायचेत तर तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच हे पलटून घ्यायचे नाहीत थोड्या वेळ व्यवस्थित तसेच सेट होऊ द्यायचेत त्याला कोटिंग होऊ द्यायचे थोडंसं ते फ्राय झालं की मग कढईपासून वेगळे होतात तर तुम्हाला दिसत असेल थोड्या वेळ तळून घेतले की व्यवस्थित ते कढईपासून वेगळे झालेत आणि नंतरच पलटी करून घ्यायचे चमच्याने किंवा झाराने अगोदर थोडंसं असं फिरवून घ्यायचे सहज ते फिरायला लागले तेलामध्ये की समजून जायचे की खालची साईड व्यवस्थित कोटिंग झाली आणि मग दुसरी साईड पलटून घ्यायची असं करून अलटी करून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हे रवा बाईट्स तळून घ्यायचेत तर हे पहा थोड्या वेळाने व्यवस्थित एक साईड परतवून घेतली आणि हे अजिबात कढईला चिकटलेले नाही आहे किंवा एकमेकाला चिकटलेले नाही आहे आणि जरी चिकटले ना तेलामध्ये टाकल्या टाकल्या तर तळले की ते आपोआप सेपरेट होतात अजिबात चिटकून राहत नाही त्यामुळे अजिबात घाबरण्याचं टेन्शन नाही व्यवस्थित हे रवा बाईट्स बांधतात तर अलटी करून चांगले सोनेर रंगावरती तळून घ्यायचेत आणि गॅस खूप कमीसुद्धा ठेवायचा नाही आणि खूप मोठाही ठेवायचा नाही मिडियम गॅसवरच हे रवा बॅट्स तळायचे खूप छान तळले जातात तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे आणि अलटी पलटी करून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून तो घ्यायचे तर हे पहा याला छान सोने रंग आला आहे आता मी हे काढून घेते तर एकदम क्रिस्पी बनलेले आहेत आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे आणि किती कमी साहित्यात आपण बनवलेलं आहे तुम्ही तर पाहिलंच आहे तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घेऊया तर तुम्हाला याचा मी आवाज ऐकवते किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत गरमागरम तर खूप छान लागतात थोड्या वेळ जर असंच ठेवलं तर ते मऊ पडतात पण खायला खूप छान लागतात तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व मी असेच बनवून घेतलेत आता ते सुद्धा अशाच पद्धतीने सेम आपण तळून घेणार आहोत मुलांना काही ना काही रोज खायला तर पाहिजेच असतं त्यावेळेस असे वेगवेगळे वे काही ना काही पदार्थ केले तर मुलं बाहेरचं खाणं बंद करतात आणि घरातलंच आवडीने खातात तर सुद्धा सर्व असेच क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतलेत आणि सर्व बाईट्स आपले तयार झालेत तर लहान मुलांना तुम्ही सॉससोबत देऊ शकतात किंवा असंच खायलासुद्धा खूप छान लागतात तर झटपट आपले पंधरा मिनिटात रवा बाईट्स तयार झालेत कशी वाटली तुम्हाला ही झटपट रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल सुद्धा क्लिक करा त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहता येईल आणि हे अगदी फ्री आहे आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत सर्वांना बाय बाय